आम्हाला 1500पर्यंत मकर संक्रांती विशेष साडी बघायची आहे.
बसा ना ताई, तुमचं स्वागत आहे द्वारकादास श्यामकुमारमध्ये. तुम्हाला 1500 रुपये खर्च करण्याची काहीही गरज नाही आहे. माझ्याकडे बनारसीमध्ये कॉपर जर मध्ये साड्या आलेल्या आहेत. हे बघा, फक्त 1099मध्ये दोन साड्या येतील. याच्यामध्ये तुम्हाला 5-6 कलर अवेलेबल आहेत. हे बघा, तुम्ही कलर बघू शकता.
रेंज सांगितली दादा साड्यांची?
ही फक्त 1099मध्ये दोन साड्या ताई.
1099 मध्ये फक्त?
हा, फक्त 1099मध्ये दोन साड्या. आणि हे तुम्हाला हे सहा कलर येतील. हे यात बघा, तुम्हाला कोणता कलर आवडतो ते.
सहा कलर मध्ये. हा बघू, हा कसा आहे?
नाही बाई, मला पण हाच आवडला.
नाही नाही.
मला पण हाच नाही नाही, मला पण हाच आवडला दादा.
तुम्ही दुसरा बघा दादा.
तोच पाहिजे का तुम्हाला पण?
हो, मला हाच नाही, मला आवडला
ताई, तुम्ही भांडण करू नका. माझ्याकडे भरपूर आहे. ऐका ऐका.
नाही,
थांबा थांबा, भांडण नका करू, 2 मिनिट थांबा. तुम्हाला सेम साडी देतो. माझ्याकडे सेम साडी अवेलेबल आहे. माझ्याकडे असा भरपूर असा असंख्य स्टॉक आहे. हे बघू शकता, ही तुमची साडी ताई आणि यांची साडी. खुश? हे बघा.
हो दादा.
दोन्ही सेम साड्या. या साड्यांची ऑफर घेण्यासाठी तुम्हाला यायचं आहे द्वारकादास श्यामकुमार सिडको आणि द्वारकादास श्यामकुमार चिकलठाणा येथे. धन्यवाद.